कोणता पण घेतला तरी पण एकशे वीस रुपये. पहिल्यांदा बघितलं, मला वाटतं हँडमेड असेल ना सगळं, अँटिक सगळ्या गोष्टी मिळतात फक्त दहा रुपयाला.
पार्टनर सोबत असला की बरं वाटतं.
मला ट्रॉमा आहे. अरे पॉकेट खाली झालं. गणपतीचं दर्शन, शॉपिंग, फूड, खेळणी, पाळणे सगळं एन्जॉय करू शकतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. Ganeshotsav ठिकठिकाणी एकदम धूमधडाक्यामध्ये चालू आहे. आता आपण आलो आहोत मुंबईतील परेल येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जत्रा फिरणार आहोत. जत्रा म्हणजे कसं, गणपती म्हटलं तर कुठे ना कुठे काही ना काही जत्रा असते, पण आपण ज्या जत्रेला आलो ती जत्रा मोठी असते, ती म्हणजे नरेपार्कची जत्रा, म्हणजे जिथे परळचा राजा बसतो. तसं बघायला गेलं तर लालबागमध्ये गणेश गल्लीच्या गणपतीच्या मागे पण जत्रा असते, पण तिथे कशी एवढा मोठी नसते की पाळणे वगैरे भरपूर काही असते. इथे सगळ्या प्रकारचं आपल्याला मिळते. म्हणजे जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे गणपतीचं दर्शन, शॉपिंग, फूड म्हणा आणि खेळणी, पाळणे हे सगळं तुम्ही एकाच ठिकाणी एन्जॉय करू शकता. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे परेल, प्रभादेवी किंवा या साईडने आलं तर करी रोड, आणि जवळचं लोकेशन म्हणजे I T C hotel. I T C हॉटेलच्या इकडे पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर चला आता संध्याकाळ झाली आणि जत्रा म्हटलं तर संध्याकाळचीच असते, सकाळची वगैरे जत्रा कुठेच नसते. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही जत्रेला तुम्ही जर फ्रंट साईडने आलात तर I T C hotel आणि जर बॅक साईडने आला तर ग्लोबल हॉस्पिटल. इथून जत्रा चालू होते. पुढे आहे तो हा मैदान आहे नरे पार्कचा, याच्यामध्ये जत्रा असते. आपण इथे स्टार्टिंगलाच बघू शकतो दोन्हीच बाजूला सर्व खाद्यांचे सगळे स्टॉल दिसत आहेत, सगळे स्नॅक्स वगैरे, आईस्क्रीम, शेवपुरी, पाणीपुरी, सगळं चायनीज वगैरे सगळं या ठिकाणी दिसते. आणि जत्रा ॲक्च्युली इथून सुरुवात होणार आहे. तर हे बघा इथे आतमध्ये आल्या आल्या डाव्या बाजूला इथे गेल्यावरती गणपतीचं आपण दर्शन घेऊ शकतो, नरे पार्कचा गणपती. इथे लेफ्ट साईडला मंडप बांधला आहे, तिकडे सर्व शॉपिंग वगैरे करता येते. या बाजूला गेलो तर सर्व Games वगैरे आहेत, त्याच्या पुढे खेळणी वगैरे म्हणजे पाळणे वगैरे आहेत आणि समोर तिकडे फूडचं आहे सगळं. चला तर हे बघा इथे आल्या आल्या पहिलंच आहे खेळणींचं स्टॉल आहे. बघा सेल एकशे वीस रुपये, कोणता पण घेतला तरी पण एकशे वीस रुपये. हे बघा सगळं सगळं दिसतं इकडे, गाड्या, बॉल, बंदूक, सगळं कुठलंही घ्या एकशे वीस रुपये. या ठिकाणी आहे ते जादू, जादूगार मिस्टर इंडिया, हे मस्त आहे. इकडून आपण विकत घ्यायचा आणि आपल्या इकडे जाऊन सगळ्यांना येडा बनवायचा. त्याच्या पुढे इथे गाऊनचा वगैरे स्टॉल आहे लेडीजसाठी.
साप पण आहे बघ कसं.
हे पण मस्त आहे ना, हे बघ, हे छान आहे.
काय आहे? हा, कसलं आहे हे?
सौ रुपया.
शंभर रुपये. पण कसलं आहे?
कसलं मटेरियल आहे?
मिट्टी का बना हुआ है, टेराकोटा.
मिट्टी का?
मातीचं?
हा.
पहिल्यांदा बघितलं, मला वाटलं की पहिले लाकडाचं वगैरे की काय.
पांडे रुपये बैम्बू का है,
हे शंकर, हे बघ, हे बांबूच आहे.
हे वाव, हे भारी आहे रे. अच्छा
चावल का है, भाताची है.
भाताची आहे, चावल जसं बनलेलं आहे.
काय बोलता? अच्छा हा, हे बघ इकडे आहे. हे कसे दादा, हे कसे?
हे बघा, शंभर रुपये, शंभर रुपये.
हा, हे बघ भाताच आहे.
अच्छा हे पण शंभर रुपये. अरे हा हे बघ, अरे पहिल्यांदा बघितलं असं. भारी.
सुपारी है.
सुपारी आहे.
सुपारी.
कधीच नाही बघितलं तुम्ही असं. हे कानातले चांगले वाटते सुपारीचे.
ये राजमा है,
राजमा
अच्छा दादा, काय काय काढताय तुम्ही? जादूच काढतायत.
सगळे नॅचरल. इमलीचे आहे,
इमलीच आहे बघ, चिंचोक्यांचं.
अच्छा, यांनी माहिती आहे का चटके द्यायचे ते चटकेवाले.
हा, शाळेत असतो
सब नॅचरल.
दादा हे कसलं आहे?
एक झाड़ का फल है,
अच्छा मस्त आहे यांच्याकडे काय काय नाही. बघा यांच्याकडे तर सेट पण आहे, जर कोणाला सेट घ्यायचे झाले तर सेट कसे आहे?
मातीचा है, मातीचा है, फोर हंड्रेड.
अच्छा चारशे रुपये. आणि बघा यांनी इथं डिस्प्लेला मस्त लावलेलं आहे, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. आणि इकडे बघा हे सगळे हे हँडमेड असेल ना सगळं? अच्छा हे बघा इथे देवीचं वगैरे आहे, डेकोरेशनच्या वस्तू आहे, सगळं काही ना काही इथे दिसतंय. बॅग्स आहेत आणि इथे शंख शिंपले पण आहेत. माझ्या फिश टँकमध्ये होता हे बघ एवढा, हा बाबा एवढा मोठा होता फिश टँकमध्ये.
तो होता.
चला पुढे जाऊया.
पाच सौ आठ सौ हजार बारा.
इथे पुन्हा एकदा गाऊनचं स्टॉल आहे. दादा काय प्राईस काय यांची?
फाइव हंड्रेड है, सिक्स हंड्रेड है, एट हंड्रेड है.
अच्छा म्हणजे पाचशे रुपयापासून सुरुवात आहे.
चारशे रुपये शॉर्ट.
अच्छा चारशे रुपयापासून आहे, ठीक आहे. तर इथे पुढे बघा, इथे लेडीजचं फेवरेटवालं दुकान, सगळं डोक्यातलं वगैरे. चल माउंट मेरीला घेतलंच ना ते, परत काय बघतेस. चला पुढे आपण जाऊया या ठिकाणी. आता
बघा सॅम्पल आहे, ते टेस्ट करा, बटाटा आहे, खाऊन बघा, टेस्ट बघा, नाही आवडलं घेऊ नका. व्हेजसाठी मसाला आहे तयार,
प्राईस काय यांची?
बघून जा दादा, मसाले फ्राय करण्यासाठी हा.
व्हेज आहे.
प्राईस काय?
हा शंभर रुपये पॅकेट आहे व्हेजसाठी, तो एकशे वीस रुपये नॉन व्हेजसाठी.
ओके
दोन्ही घेतात दोनशेला दोन. आपले घरगुती मसाले आहेत.
ओके. आणि कोणी पण समजा कोणाला एकच त्याचे दोन पॅकेट घेतले असेल तर घ्यायचे तरी पण घेऊ शकतात ना?
घेऊ शकता. ऐकून जा, बघा ठेवून बघून द्या.
बघून जा म्हणा सर. हा व्हेजसाठी मसाले सर तुम्ही टेस्ट केलात तो बघा ना. फळभाज्या कुठच्याही कटिंग करून घ्या. बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, भेंडी, तेंडली, दुधी, कारलं, सोयाबीन, पनीर काही घ्या सर. फक्त हा मसाला ॲड करा, व्हेजवाला हा मसाला ॲड करा. फक्त पाणी आहे ना कमी टाका सर, मसाला त्याला कोटिंग झाला पाहिजे छान का त्याला फ्राय करून टाका. बाकी तुम्हाला मीठ पीठ वगैरे काय टाकायची गरज नाही दादा. एका पॅकेटात दोन किलो फळभाज्या कुठच्याही फ्राय होणार. पॅकेट ओपन झालं का रबर बँड लावून त्याला ताई फ्रीज नाही तर बंद डब्यामध्ये ठेवून द्या, वर्षभर टिकतो, खराब होत नाही. हा भाज्यांसाठी आहे. नॉनव्हेज खाता ताई, हा नॉनव्हेजसाठी आहे. फिश, मटन, चिकन, लॉलीपॉप, कलेजी पिठा वगैरे काही फ्राय करा सर.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. वा यांचं शॉप मस्त आहे, मंगळसूत्रांची व्हरायटी वा.
एक नंबर आहे. कसं आहे दादा?
दोनशे रुपये.
दोनशे ला
दोनशे रुपये. छान वाटतंय.
विथ इयरिंग्स.
रेडपेक्षा ग्रीनवाला चांगला वाटतोय.
साईडला कानातले.
मस्त आहे मस्त आहे. दोनशे रुपयाला मानाने खूपच मस्त आहे.
ए राहुल, मी घेते एक.
घे, घ्यायला चालेस ना जत्रेला.
हे जरा कानात आहे तुला,
अच्छा म्हणजे याच्यावर कानातले लावलेत की इकडे.
कानातले आहेत.
वा हे मस्त दुकान आहे. हे ॲक्च्युली प्रत्येक जत्रेमध्ये असलं पाहिजे बघा. एज्युकेशन नेसेसरीज म्हणजे श शालेय जीवनाचे कुठल्याही याच्यामधलं घ्या, फक्त दहा रुपये.
शार्पनर आहे.
हां पिकाचू, पिकाचूचं शॉपनर. इथे सगळी म्हणजे ना अँटिक सगळ्या गोष्टी मिळतात. हे बघा रब्बर, हे बघा शॉप शॉपनर बघ, म्हणजे याच्या आतमध्ये सगळं याच्यामध्येच राहणार. वेगळं वेगळं काय काय असतं, पझल, पझलचं शॉपनर, वेगळं वेगळं सगळं अँटिक असते. आणि याच्यामधलं कुठलं पण घ्या फक्त दहा रुपयाला.
सर्व लाकडाच्या गोष्टी, लाकडी डेकोरेशनचे सगळे बघ, कासव आहे, माळा आहे, कानातले पण आहे.
ते ना तीस बोले ना.
दादा याची काय प्राईस? ओके, दोनशे वीस रुपयाला डेकोरेशनसाठी आपण वरती हँग करू शकतो. इथे बघ काय काय आहे. अच्छा गळ्यातलं आहे.
गळ्यातले.
बाप रे, मान मोडणार नाही ना तुझी अशी घेतलं तर. अरे पण हे छान वाटते बघ, अँटिक काहीतरी.
हम्म.
अरे हे बघ, अरे मला बघितलं काय सांग आठवलंय बघ, हे बघ, ओम गण गणपते नमः, ओम गण गण.
हे दे हो. छान. हे कशी?
शंभर रुपये, मस्त आहे शंभरला.
शंभरला. मस्त आहे मग.
हे पण एक एक किती रुपयाचे? शंभर रुपयेच, भारी हो. अरे हे जराशी भारी वाटते बा. हा हा मस्त वाटतं, स्प्रिंग सारखं आहे बघ.
हम्म.
शंभर रुपये, भारी, सर्व लाकडाचं आहे. शंभर रुपये एका मानाने खूप स्वस्त आहे.
ग्लो पेन हा कस
ब्लो पेन आता, ड्राइंग के लिए आता, चिल्ड्रन प्रोजेक्ट के लिए आता है।
कसा असतो तो?
ये देखो ऐसा ये आपका स्केच पेन होता है नॉर्मल, बच्चों को दिलाएंगे, ड्रॉ करेंगे, not clear.
हा.
Only आपको कैप निकाल के डाल देना ऐसा, ये कैप लगाना। आप कोई भी पेंटिंग बनाएंगे प्रोजेक्ट वर्क के लिए, ऐसा रखेंगे या ब्लो और डिफरेंट और थ्री डी में ऐसा आएगा। ये आपका फिक्स,
अरे भाई जादू,
<laughs> मस्त.
ये फिक्स होता जाता है, इसका आउटलाइन
हा मी पहिल्यांदा बघितले.
फिक्स असता.
नहीं जाता, ये फिक्स हो गया।
हा.
इसका आउटलाइन भी आ गया। रखें, हंड्रेड का बॉक्स आता है ये।
कितीला हा? बॉक्सच घ्यायला लागतो.
अच्छा, मग त्या बॉक्समध्ये किती असतात
ये बॉक्स में स्टेंसिल ब्लोअर सभी आते हैं। हैंड वगैरह पे बनाना कम सिस्टर सोयो हैंड ऐसा रखेंगे, जस्ट ब्लो रखिए नीचे डिफरेंट। शादी फंक्शन बर्थडे पार्टी के लिए ऐसा बना सकते हैं। बाकी एक किट आएगा ये।
आणि या किटमध्ये काय काय येणार? सर्व येणार, हे पण येणार.
हाँ, थ्री पेन्स आते हैं, लाइफ टाइम होता है। हैंडबैग पर फुल स्टेंसिल आएगा, सेम टू सेम।
हे लहान मुलांसाठी मस्त आहे.
ये पिक्चर्स आउट करेंगे, आउटलाइन इनलाइन दोनों आता है। ये लाइफ टाइम होता है, वेस्ट नहीं होता।
हां
वेस्ट होता है ये आपका sketch pen, any sketch pen big and small कोई भी डाल सकते हो, जो कलर पसंद। ये कैप निकालना, ओपन किया, डायरेक्ट डाल देना, जस्ट कैप लगाना, सिर्फ एयर करना, ऐसा आएगा। इसमें आएगा फोर्टी से फिफ्टी पिक्चर आएगा, ट्राई होगा, दूसरा डालना, ये लाइफ टाइम होता है आपका। बाकी एक किट आएगा, ये लिखा जो होता है सब पढ़ के भी कर सकते।
हे बघा, ही असं किट असते.
हे लहान मुलांसाठी मस्त आहे.
किती रुपये म्हणाला ते?
Hundred sir, one seventy nine discount करके हंड्रेड का दिया मैडम।
अच्छा, शंभर रुपयाला आहे.
ये ब्लो पेन आता है बच्चों के स्कूल के लिए
मस्त आहे,
मस्त आहे
आता है,
भारी होतं
हा.
प्रोजेक्ट के लिए आता है।
बाबू, घेऊन टाक.
बघू घे, छान आहे.
<laughs> या ठिकाणी आहे लोणच्याचं दुकान आणि इथे बघा कुठलंही कानातलं गळ्यातलं वगैरे काही घ्या, फक्त दहा रुपयाला. मुंबई पोलीस राहुल पाटील.
<laughs> ओ हो हो. आता बघ तोंड, आता तोंड बघ.
पोलीस भरती थांब, पोलीस भरती चालू आहे. तो वाला निळा
तुला तरी निळा फोड.
भाई.
अ, एक फुटलं म्हणून आहे, जवळचा होता तो.
अरे एक काय मारला दादानी तर एकदम लांबच सांगितला. ओ भाई थ्री स्टार राहुल पाटील.
अभि प्रिंट कर.
हे बघ इथे टी शर्ट आहे, स्वतःची प्रिंट करून देणार का पटकन? त्यांना विचार कधी किती वेळ लागणार?
किती वेळ लागतो का? दोन मिनिटं.
दोन मिनिटात. किती रुपये?
दोनशे.
हे बघा टी शर्ट, आपला फोटो त्याच्यावरती प्रिंट करून देणार, दोनशे रुपये. चल तर हे बघा इथे सगळ्या प्रकारचे खेळ आहेत दोन्ही साईडला. इथे पहिला खेळ आहे ना तो त्या बॉक्सच्या वरती माचीस ठेवलेली आहे आणि माचीसनी ती बंदुकीने ती माचीस पाडायची. मित्र किती रुपये?
पन्नासशे पाच गोले.
मग काय भेटणार?
पन्नासचे पाच. जे मारणार ते
पडली ती आपला वस्तू भेटेल.
नाही, मी नंतर ट्रेनिंग ट्रेनिंग घेऊन येतो. <laughs> नाही ते आता बघितलं ना फुग्यांचा, फुगा लागत नाही, माचीस काय लागेल.
गेम नाही लागत. एक लाख
इकडे आहे ग्लास, दोन बॉल मिळणार त्याच्याने आपल्याला ते सहा ग्लास पाडायचे. सहा ग्लास पाडलात तर याच्यामधलं जे काय पाहिजे ते मिळणार. मित्र बॉल कसे?
पन्नास.
पन्नास के दो चानस.
पन्नासचे दोन चान्स. ओके काय
पहले भी शूटिंग ली जाए थे हमारी वहाँ, पहले भी ली जाए तो वो साल को, वो साल को आए थे ना तुम,
पहिले पहिले पण आला होता तुम्ही.
इकडे? हा असेल असेल.
आके बोल गए.
अच्छा तर इथे अशा प्रकारे गेम आहे. तिकडे आपण जो बॉल टाकल्यानंतर समोरचं तुम्ही जिंकल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये ते वस्तू घेऊ शकता त्या ठिकाणी. इथे पुढे आपण बघूया, इथे आहे रिंग. ही रिंग त्याच्यावरती टाकणार ते पैसे तुमचे. हे माहिती आहे का ते परवा पिक्चर बघितलं कुठला? अरे तो आमिर खानचा हम है राही प्यार के, त्याच्यामध्ये फसवलेलं ते खालून तिकडे टाकलेलं त्याच्यामध्ये. अरे हे काय? अरे भाई हा जेल नाही, तो मुलगा पण आतमध्ये कसं झालाय तो बघ ब्लॅक टी शर्ट वाला.
वा, नाही बसायचं मला.
अरे पाळण्याचं नाव काय? जेल पाळणा.
काय माहिती.
अरे डेंजर आहे. ते दोन मित्र चालले आहेत. मित्र किती रुपये तिकडेची?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. ऑल the best तुम्हाला. कसे ओरडून ते बघितलेस ना?
बघितलं.
<laughs> जा जा देवाचं नाव घेत जा. All the best.
Ganpati Bappa.
Morya. तर इथे आहे ब्रेक डान्स आणि त्याच्या बाजूला आहे आकाश पाळणा. सगळ्याची प्राइस अप्रॉक्स शंभर रुपये एकशे वीस रुपये आहे पाळण्याची. आणि तसं पण आता तेवढाच रेट झालेला सगळ्याचा.
किती मग बोललो ना बरोबर, मला मला भविष्य समजते.
एकशे वीस.
चल. अरे ते ब
हा, ते माउंट व्हेरीला.
अरे पण यावेळेला नरे पार्कमध्ये सगळे प्रोफेशनल पाळणे आलेले आहेत.
आणि दिवसेंदिवस प्राण्यांची प्राइस पण वाढायला लागली.
गेल्या वर्षी सगळ्यांची शंभर रुपये होती, यावेळेला एकशे वीस रुपये, पुढे काय एकशे चाळीस एकशे
दीडशे दीडशे डायरेक्ट दीडशे होणार पुढच्या वर्षी.
नाही, चांगले चांगले पाळणे आले. तिकडे पण तो आलाय आणि इकडे पण हा चांगला वाला आहे. बाकीचे आहेत तर सगळे कॉमनच आहे. असं वाटलं एसल वर्ल्डला आलो. आणि या बाजूला इथे हा लहान मुलांचा सर्व सेक्शन आहे. इथे बघू शकतो आपण सगळे लहान मुलांचे सगळे पाळणे आहेत या ठिकाणी. आणि या बाजूला इथे मोठ्या मुलांचे पण एक चांगलं केलं नरेपार्कच्या मैदानामध्ये, हे खाली सर्व लाकडाचं केलं आहे, कारण की कसं चिखल असला की असा होतो आणि असं असलं तर आतमध्ये कोण येणार पण नाही, म्हणून एकदम मस्त केलेलं आहे.
यावर्षी हे छान केलंय.
हां तेच छान केलेलं आहे.
खूप चिखल असतो नाही,
गेल्या वर्षी ना इथे चालायचे पण वांदे होते, नाही तर अशी कंडिशन होते. मस्त केलं एकदम.
पण हा पाळणा पण मस्त आहे. जाऊ.
जातेस?
तू नाही येते?
तुझं विचारलं मी,
पार्टनर सोबत असला की बरं पडतं.
मला ट्रॉमा आहे. <laughs> तर हे बघा आपण बघू शकतो इथे चारी बाजूला सगळं काही नाही काय सगळं गजबजाट आहे आणि गर्दी पण भरपूर आहे, कारण कसं सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत, मग ते लहानांच्या असू दे नाही तर मोठ्यांच्या असू दे. भारी. अरे हा लहान मुलांचा पाळणा जरा वेगळा वाटला ना? हां वेगळा वाटला जरासा, मिकी माऊस आहे. तर इथे आतमध्ये लाईन असल्यामुळे मी आता पासने चाललेलो आहे आणि सगळ्यात स्वस्तवाला पास नरे पार्कला होता. खेतवाडीला शंभर शंभर आहे. अरे पॉकेट खाली झालं, दहा रुपये बघ काहीच नाही वाटलं. चल thank you. अरे thank you thank you.
असतो ही Wife माझी. त्या दिवशी पण खेतवाडीला आहे ना भेट दिसले होते तुम्ही, पण तुम्ही लांब होते, पुढे गेले, मिस झालं.
अरे नमस्कार. अच्छा ओके, तुम्ही नाव का तुझं?
सिद्धेश.
अच्छा सिद्धेश दादा आहेत आणि इथे या वहिनी आहेत. आणि तुम्ही राहायला कुठे?
चेंबूर.
अच्छा चेंबूरला, आपले सबस्क्रायबर फॅमिली आहेत. Thank you. आता काय नरेपार्क फिरण्यासाठी?
नाही, आता बघून आलो, तुला बघितलं म्हणून आलो.
अरे अरे ठीक आहे ठीक आहे, thank you. भेटून बरं वाटलं.
चल चल, भेटूया, चल, thank.
चला बाय बाय. चला आता आपण चाललो आहोत नरे पार्कच्या राजाच्या म्हणजे परळच्या राजाच्या दर्शनासाठी. या वर्षीचा परळचा राजा खूप मस्त आहे, म्हणजे जय मल्हारच्या रूपामध्ये आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. हा बघा मगाशी बोलल्याप्रमाणे इथे परळचा राजा आहे, जय मल्हारच्या रूपामध्ये आहे. खूप मोठी मूर्ती आहे. याचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार निखिल खातू. खूप मस्त मूर्ती आहे. आणि इथे बघू शकतो आपण हा गणपतीचा गाभारा या ठिकाणी, इथे पूजेची मूर्ती आहे आणि समोर ना नरे पार्कचा राजा आहे, गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा आज नरे पार्कच्या या गणपतीजवळ आज ना सत्यनारायणची महापूजा आहे आणि त्यांचा गणपती आहे तो जय मल्हारच्या रूपामध्ये, त्याच्यामुळे या त्या लोकांनी यावर्षी बघा इकडे सत्यनारायणच्या पूजेचा जो मकर आहे ना तो पण जय मल्हारच्या रूपामध्ये केलेला आहे, जय मल्हार. आणि समोर तिथे आहे ती गणपतीची पूजेची मूर्ती आहे आणि हा एकदम मोठा असा जय मल्हारच्या रूपामधला परळचा राजा. चला गर्दी बघ एवढी.
पोटॅटो ट्विस्टर ऐंशी रुपये. आणि मजबूत त्यांचं चालू आहे काम, मजबूत फास्ट काम चालू आहे सगळ्या साईड. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये आपण नरेपार्कच्या म्हणजे परळच्या राजाच्या इथे असलेल्या जत्रेला भेट दिली होती, ज्या ठिकाणी तुम्ही गणपतीचं दर्शन, शॉपिंग, फूड, खेळणी, पाळणे सगळं एन्जॉय करू शकतात. शिवाय अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे नरे पार्कनी या जत्रेसाठी त्या लोकांनी मॅनेजमेंट पण चांगली केलेली आहे. म्हणजे ब-, मैदानाच्या बाहेर त्या लोकांनी वॉशरूम वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे कोणाला अर्जन्सी वगैरे आली तर. अ, पावसामुळे खाली चिखल होईल त्याच्यामुळे खाली सगळे, अ, लाकडाच्या सगळ्या पट्ट्या वगैरे लावलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं गणपतीच्या दर्शनासाठी फक्त दहा रुपयाचा पास आहे. खेतवाडीसारख्या ठिकाणी शंभर रुपयाचा एक पास होता. तर खूप चांगली मॅनेजमेंट आहे. तुम्ही इथे तुमची संध्याकाळ एक दोन तीन तास ना तुमचे मस्त निघू शकतात. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी या ठिकाणी आहे, म्हणजे लहानांसाठी खेळणी आणि मोठ्यांसाठी ब्युटी प्रोडक्ट म्हणा किंवा घरचे ते भांडी वगैरे सगळं. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही जत्रा आहे ती गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी म्हणजे सोळा सप्टेंबरपर्यंतच असणार आहे. सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी असल्याने गणपतीतून निघतो, त्याच्यामुळे इकडली सर्व जत्रा खाली केली जाते. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटतो नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.